नमस्कार, मी संदीप केदार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. अठराव्या लोकसभेची निवडणूक संपली आणि राज्यात पंधराव्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली. आता तर विधानसभा निवडणूक अवघ्या दोन महिन्यावर आली आहे. राज्यात सर्वत्र वेगवेगळ्या कामांची मंजुरी, प्रस्ताव, जनविकासाच्या अनेक विविध घोषणा, त्यांची अंमलबजावणी याची लगीनघाई सुरू झाली आहे. राज्यातील विधानसभेचा कार्यकाळ सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आहे. चौदाव्या विधानसभेसाठी दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी मतदान झालं होतं. निवडणूक निकाल लागल्यानंतर देखील मुख्यमंत्रीपदाच्या विषयावरून राज्यात सरकार स्थापन झालं नव्हतं. त्यानंतर राज्यातील जनतेनं अनपेक्षित झालेली महाविकास आघाडीची स्थापना, त्यांचं स्थिर सरकार आणि त्याला पक्षांतर्गत दिलं गेलेलं आव्हान, त्यानंतर पक्षांतर्गत वाद, त्यामुळे झालेले सत्ता परिवर्तन, नंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षफुटीमुळे झालेला चिन्हांचा हा वाद विधानसभा अध्यक्षापासून निवडणूक आयोग आणि नंतर सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेला राज्यातील जनतेने पाहिला. राज्यातील होणारी आगामी निवडणूक ही महायुती आणि महाविकास आघाडीत होणार असल्याचं आज जरी चित्र असलं तरी यामागे मागील वेळेस ज्या पक्षाचा आमदार विजयी झाला आहे त्या मतदारसंघात त्या पक्षाला प्राधान्य मिळणार आहे. आणि याच अनुषंगानं दोन हजार एकोणीसमध्ये जिल्ह्यात भारतीय जनता पक्षानं चाळीसगाव, जामनेर, भुसावळ आणि जळगाव शहर अशा चार मतदारसंघात तर पाचोरा, भडगाव, पारोळा, एरंडोल, चोपडा, जळगाव ग्रामीण या चार मतदारसंघात तत्कालीन शिवसेना तर रावेर यावल मतदारसंघात काँग्रेस, अंमळनेर येथे राष्ट्रवादी आणि मुक्ताईनगर येथे शिवसेना राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष उमेदवार विजयी झाले. परंतु दोन हजार बावीसमध्ये झालेल्या पक्षफुटीमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गट अशा दोन गटात आता ती विभागली गेली आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादीसुद्धा शरद पवार गट आणि अजित पवार गट अशा दोन गटात विभागली गेली आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या विधानसभेची निवडणूक ही चुरशीची होणार आहे आणि विद्यमान आमदारांसह बरेच इच्छुक उमेदवार वेगवेगळ्या माध्यमातून जनसंपर्कासह पूर्वतयारीला लागलेले दिसून येत आहेत. जळगाव जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघात मोठी रेष अर्थात बिग लाईन टीमनं विविध स्तरातील अनेक मान्यवरांचे मनोगत जाणून घेत त्यांच्या मनातील भावी आमदार या विषयांवर संवाद माध्यमातून केलेल्या सर्वे तसंच जिल्ह्यातील मतदारसंघात साधारणपणे पक्ष आणि उमेदवार आम्ही क्रमशः विधानसभा मतदारसंघ निहाय विश्लेषणात्मक स्वरूपात लवकरच आपल्यासाठी घेऊन येत आहोत. आपण पाहत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.